अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी शिंदे गटाचे दोन आमदारांमध्ये वाद झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे आणि मंत्री दादा भुसे आपापसात भिडले. हे प्रकरण विरोधकांनी विधानसभेत चांगलंच उचलून धरलं.
आणि त्यांनी त्याच्यात सांगितलं असं काही घडलेलंच नाही.
ठीक आहे, त्याच्यावरही माहिती घेऊन तुम्हाला सांगण्यात येईल.
अहो पण माहिती कधी देणार? दहा मिनिटात माहिती मागवा, तोपर्यंत तहकूब करा.
या पुढे. नाही, कामकाज चालू द्या ना, कामकाज चालू द्या, कामकाज चालू द्या.
अहो असं कसं चालेल? अहो असं कसं चालेल? ह्या कामकाजातला तो भाग झाला ना.
नाही झालं, मगाशी मुद्दा मांडलाय, आता पुन्हा पुन्हा तेच कशासाठी येता?
अहो ह्या कामकाजाचा भाग झाला ना.
नाही पटोले साहेब बसा, बसा सगळे बसा बसा.
अहो वरचं तहकूब झालं याच विषयावर. नाही नाही बसा कसं चालेल?
विरोधी विरोधी पक्ष नेते
लवकर घ्या ना माहिती.
अहो मंत्र्यांनी पार टीव्हीवर सांगितलं असं काही झालंच नाही.
सांगितलंय, आदेश दिलेत, येईल माहिती.
पन्नास साक्षीदार आहेत.
मी माहिती आल्यानंतर आपल्याला कल्पना देतो.
माझं माझं पॉइंट ऑफ ऑर्डर आहे, एखादा मंत्री विधानसभेत झालेल्या घटनांचं विवरण व्यवस्थितपणाने जाऊन तिथे सांगतात आणि सांगतात की असं काही झालेलंच नाही.
बोला.
जेव्हा विधानसभेत चर्चा झाली आहे, विधानसभेत तुम्ही उत्तर देणार आहात, तुम्ही बाहेर जाऊन कसं सांगता की असं काही झालेलंच नाही? असं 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 आहे अध्यक्ष महोदय, मारामारीबद्दल आम्हाला चिंता नाही, तो त्यांच्या संस्कार आणि संस्कृतीचा भाग आहे जो अडीच वर्ष maharashtra पाहतोय, त्याच्याबद्दल मला चिंता नाही. चिंता याची आहे की महाराष्ट्राचा मंगल कलश महाराष्ट्रात आला, संयुक्त महाराष्ट्राचा, त्याच्यानंतर ह्या देश महाराष्ट्राने यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, अब्दुल रहमान अंतुले, यशवंतराव मोहिते, वसंतदादा पाटील असे ज्येष्ठ कृष्णराव धुळप, सगळ्या एस एम जोशी, नागा गोरे, घेऊ तेवढी नाव थोडी आहेत. या लोकशाहीच्या मंदिरामध्ये असं कधी घडलं नव्हतं. आक्रमक नेते छगन भुजबळ होते, असं कधी बघितलं नव्हतं. हा लोकशाहीच्या मंदिराचा अपमान आहे. मराठी माणसाच्या मनामध्ये लोकशाहीबद्दल आणि या मंदिराबद्दल जी आस्था आणि आदर आहे त्याचा अपमान आहे. आणि हे होत असताना जर तुम्ही ही माहिती सुद्धा उशिरा देणार असाल तो या सभागृहाचा अपमान आहे. हे प्रकरण फक्त त्या दोघांपुरतं मर्यादित नाही साहेब, हे प्रकरण दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांना लागू होतं. मतदारसंघातली लोक विचारतील, अरे झाले इथे वाटतात तसेच तिथे जाऊन वागतात, काय चालू आहे?
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय सिरियसली घ्या, पाच मिनिटं सभागृह तहकूब करा आणि माहिती द्या आम्हाला.
हो गया. नाही
हे असं कसं चालेल की माहिती घेतो माहिती घेतो, मग मंत्र्यांनी बाहेर का जाऊन सांगितलं?
नाही, आता शे शेवटचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे.
अहो शेवटचा दिवस, शेवटच्या दिवसाचा प्रश्न नाही, प्रश्न ह्या मंदिराच्या इभ्रतीचा आहे.
बाकीचं कामकाज आपल्याला बा, बाकीचं कामकाज उरकायचंय.
अध्यक्ष महोदय, प्रश्न ह्या ह्या मंदिर
नाही, मगाशी आव्हाड साहेब, मगाशी हा मुद्दा मांडलाय, त्याच्यावर चर्चा झाली, त्यामुळं
त्यांचं नाव नाही घेत. ते जे मंत्री बाहेर जाऊन सांगून आले, हे तुमचं ऑफिशियल व्हर्जन गेलं महाराष्ट्राला आणि त्यांनी त्याच्यात सांगितलं असं काही घडलेलंच नाही.
ठीक आहे, त्याच्यावरही माहिती घेऊन तुम्हाला सांगण्यात येईल.
अहो पण माहिती कधी देणार? दहा मिनिटात माहिती मागवा, तोपर्यंत तहकूब करा.
या पुढे. नाही, कामकाज चालू द्या ना, कामकाज चालू द्या, कामकाज चालू द्या.
अहो असं कसं चालेल? अहो असं कसं चालेल? ह्या कामकाजातला तो भाग झाला ना.
नाही झाला, मगाशी मुद्दा मांडलाय, आता पुन्हा पुन्हा तेच कशासाठी येता?
अहो ह्या कामकाजाचा तो भाग झाला ना.
नाही पटोले साहेब, बसा बसा सर, बसा बसा.
अहो वरचं तहकूब झालं ह्याच विषयावर. नाही नाही, बसा कसं चालेल?
विरोधी विरोधी पक्ष नेते बोला बोला बोला.
अध्यक्ष महाराज, ही घटना बाहेरची नाही आहे, ही आपल्या प्रणांगणातली नाही आहे अध्यक्ष महाराज, ही आपल्या लॉबीतली घटना आहे. ही लॉबीतली घटना अध्यक्ष महाराज, ही आपल्या सभागृहातल्या लॉबीतली घटना आहे, हे बाहेरची घटना नाही आहे अध्यक्ष महाराज. गांभीर्य तुम्हाला, मी तुम्हाला बाहेरून माहिती घ्यायची नाही अध्यक्ष महाराज, तुमच्याच एरियातली आणि तुमच्याच सभागृहातली घटना आहे अध्यक्ष महाराज.
आणि म्हणून म्हणूनच म्हणूनच सत्य माहिती मिळाली पाहिजे,
नाही नाही
अध्यक्ष महोदय, सीसीटीव्ही फुटेज द्या ना.
त्यासाठी आपल्याला
तुम्ही तुम्हाला
देतो सांगितलं ना, जरा बसा घेऊ तुम्ही.
नाही नाही अध्यक्ष महाराज, हे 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 काही हे गांभीर्य आहे अध्यक्ष महाराज.
असं देतो काय? अध्यक्ष महोदय, तुम्ही रामराजे निंबाळकर ज्येष्ठ संसद सदस्य सभापती यांच्या बाजूच्या मतदारसंघातल्या त्यांच्या त्यांच्या फलटण फलटण त्यांचं नातं निंबाळकर शिवाजी महाराजांशी होतं.
नाही, इथं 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 मी इथं मी या पदावर बसलो तो निष्पक्ष आहे.
नाही, मी त्यांचं म्हणून निपक्ष आहे म्हणूनच तुम्हाला त्यांचं नाव घेतलं.
नाही नाही घटना नाही नाही अध्यक्ष महाराज, घटनाचं गांभीर्य तर लक्षात घ्या.
बोला. हा ठीक आहे, माहिती घेऊन माहिती घेऊन सांगतो तुम्हाला.
घटनेचं गांभीर्य.
आता आता काय बोला.
पंचवीस पंधरा वीस आमदार होते पुरावे तिथे सर्व पक्षाचे.
सीसीटीव्ही फुटेज दाखवा ना.
हे फ्रीस्टाईल सुरू होती ना, बघत होते ना, नाही काय सांगायचा.
हे फायटिंग फायटिंग बघणारे खूप होते, हे फायटिंग फायटिंग बघणारे खूप होते.
आता मंत्री महोदयांनी सांगितलं, आता उत्तर दिलं
हा, तुम्ही द्या ना सीसीटीव्ही दाखवा.
तुमची जबाबदारी आहे, मंत्रिमंडळाची जबाबदारी नाही आहे ती.
नाही, हे बघा,
याचे मालक तुम्ही आहात, याचे मालक तुम्ही आहात.
ऐकून घ्या. नाही, प्रसार माध्यमातून येणारी माहिती आपल्याला अधिकृत मानता येत नाही.
नाही नाही म्हणून अध्यक्ष महोदय.
आता मंत्री म्हणून.